मित्रांनो, FDAच्या म्हणण्यानुसार कोलोंजी हे श्वसनतंत्रावर काम करते, तसेच आपले पाचनतंत्र आहे त्यावर सुद्धा काम करते, तसेच आपल्या शरीरावरती जो वाढत्या वयाचा प्रभाव असतो तो सुद्धा रोखण्याचे मित्रांनो काम करते. कोलोंजीमध्ये 100पेक्षा जास्त मित्रांनो फायटोकेमिकल्स आहेत. हे फायटोकेमिकल्स आपल्या इम्युनिटीसाठी तसेच हृदयाच्या आरोग्यासाठी तसेच आपल्या लिव्हरच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा काम करतात. जसे मित्रांनो आपल्याला माहिती आहे, तुळशीला आयुर्वेदाची राणी म्हटलेले आहे. मित्रांनो, तुळशी ही जी आपली रोगप्रतिकारक शक्तीच्या बरोबर अनेक प्रकारच्या आजारावर मित्रांनो गुणकारी आहे. तसे पाहिले तर तुळशीचे मित्रांनो असंख्य प्रकारचे फायदे आहेत. जर आपण पाहिले तर भारतामध्ये प्रत्येक घरासमोर हे तुळशीचे झाड आहे. मित्रांनो, नीममध्ये अँटीबॅक्टेरियल तसेच अँटीडायबिटिक गुणसुद्धा आढळले आहेत. तसेच नीमला आयुर्वेदामध्ये जवळपास 5000 वर्षापासून स्थान आहे. यातील जो चौथा घटक आहे मित्रांनो तो म्हणजे कोरफड म्हणजेच अलोवेरा. यामध्ये कोरफडीचे जे आजकालच्या युवकामध्ये कोरफडीचा जो वाढता वापर आहे युवकांच्या लक्षात आले मित्रांनो, त्याचे फायदेसुद्धा लक्षात आलेले आहेत. कोरफडीमध्ये 75 प्रकारचे सक्रिय घटक आहेत जे त्वचेला तजेलदार व आरोग्यदायी ठेवतात. कोरफड पाचनतंत्रासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, कोरफडीला देवाचा आशीर्वाद असे म्हटले आहे. ज्यांना आपले चेहऱ्याचे सौंदर्य नैसर्गिक पद्धतीने जर ठेवायचे असेल, सर्वात शेवटचे आणि अत्यंत महत्त्वाचे हर्ब म्हणजे पुदिना. मित्रांनो, पुदिन्याचे जर आपण फायदे पाहिले तर शरीराअंतर्गत जी काही सुजन होते किंवा ज्या व्यक्तींचे पाचनतंत्र बिघडलेले असेल, तसेच काही गॅसेसच्या समस्या असतील तर या समस्यासुद्धा पुदिन्यामुळे व्यवस्थित होतात. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे पहिला फायदा म्हणजे फ्लू, व्हायरस, दमा किंवा ब्रोंकायटिस असेल तर यापासून आपला बचाव करण्याचे फायदा म्हणजे ज्या स्त्रिया आपल्या शारीरिक सौंदर्याबद्दल सगज आहेत त्या स्त्रियांनी या फायदा म्हणजे आपले लिव्हर आणि हार्ट मजबूत ठेवण्याचे काम. मित्रांनो, चौथा फायदा म्हणजे आपली जी काही रोगप्रतिकारक शक्ती आहे ती वाढवण्यास रक्तशुद्धीकरण करते. रक्तशुद्धीकरणामुळे अनेक प्रकारच्या आजाराला बळी जाण्यास आपण थांबू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कॉमेंट्स सेक्शनमध्ये तुम्ही कॉमेंट्स करू शकता. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर देतो, त्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. मित्रांनो, निरोगी राहा, आनंदी राहा. नमस्कार.